कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला इथे. कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे. कोकण पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज दिल्यानंतर सुद्धा कोकणातनं संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार.
किशोरजी, पण महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांचं नाव समोर येत होतं, त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे, आपण देखील भरताय, काय समजायचं?
अमित सरैया यांनी देखील अर्ज भरलेला आहे.
अमित सराय यांनी देखील अर्ज भरलेला.
बघा, लोकशाहीची प्रक्रिया ही, अर्ज कोणी भरू शकतो. आता काल परवा मध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात. त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगवेगळे फॉर्म आलेले आहेत आणि म्हणून निवडणुकीचा माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक राहतील ते खरे उमेदवार. आणि मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या कोकण पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे.
आता
ज्या प्रकारे अभिजित पानसे यांनी माघार घेतली आधीच, अर्ज भरायच्या आधीच, त्या प्रकारे काँग्रेस
नाही बोलणार, मी तुम्हाला एकच सांगितलं की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या कोकण पदवीधरमध्ये राहणार आहे.
पण इथे एक संघर्ष पाहायला मिळाला, भाजपचे कार्यकर्ते विरुद्ध तुमचे कार्यकर्ते, मोदी
आणि तुमचे कार्यकर्ते.
ठाकरे विरुद्ध मोदी अशी घोषणाबाजी वगैरे झाली, पोलीसमध्ये आले.
विरुद्ध ठाकरे असं चालू होतं.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला इथे. फक्त उबाठाचाच आवाज.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.